हैं हैं पाकिस्तान पास्तान मुलगी पाच भट मुंह मुलगी मुंबई पाच लांडे पाकिस्तान मुर्दाबाद मुर्दाबाद पाकिस्तान मुर्दाबाद धर्म काय असं विचारून जे टिपून पाहण्यात आलेलं आहे अगदी आठ दिवसाच्या नवदाम्पत्याला तिच्या नवऱ्याला समोर मारलं आणि समोरचं दृश्य पाहून मन हेलावून जातं आणि या पाकिस्तानच्या लांड्यांचे त्या ठिकाणी गळे चिरावे असे वाटतात असं प्रत्येक हिंदूचं रक्त सळसळलं पाहिजे अशी घटना आहे किती दिवस आम्ही हा पाकिस्तानच्या मुसळ्यांचा अतिरेक सहन करायचा जिकडे जावं तिकडे यांचा अतिरेक असतो कुठे कुठे म्हणून आम्ही भागायचं चा। भाईचारा म्हणून भाईचारा म्हणून आमचा यांनी चारा बनवलेला आहे भाईचारा भाईचारा किती दिवस सांभाळायचं हा आता एक प्रश्न पडलेला आहे तर माझ्या तमाम हिंदू मानवाना माझे हिंदू सकल हिंदू समाज अध्यक्ष आहे ना नात्याने माझी विनंती आहे यापुढे भाईचारा वगैरे काही नाही या सापाला कितीही दुस पाटलं तरी हा साप दोषा कळणारच त्यामुळे या सापाला वेळीच ठेचणं गरजेचं आहे आपण कुठे काय करतो कुठे जातो कोणाच्या रिक्षेत बसतो कोणाकडे काय घेतो कोणाकडे काय खातो याचाही विचार करणं आता हिंदूने गरजेचं आहे कारण जर धर्म विचारून आमच्या हिंदूला जर मारलं जात असेल तर आपण जात विचारून प्रत्येकाकडे व्यवहार करणं गरजेचं आहे असं या ठिकाणी तुम्हाला मी नमूदपणे सांगतो विनम्रपणे सांगतो त्यामुळे ज्या ठिकाणी आज पाकिस्तानचा अतिरेक झालेला आहे धर्म विचारून करतात म्हणून आपण जात विचारून करायला पाहिजे आता त्यांचा धर्म आणि जात दोन्ही बघूया आपण आणि धर्म विचारून त्याने आपल्याला हिंदूंना मारलं त्यांचा धर्म काय आहे हे आपण पाहूया आणि यापुढे व्यवहार करताना तशा पद्धतीने करूया हे या ठिकाणी नवीन नव्रपणे नमूद करतो आणि ज्या आमच्या हिंदू बांधवांना जे आता सव्वीस लोक शहीद झालेली आहेत त्यांना शहीदच मानायला पाहिजे शहीद झालेली आहेत आणि त्यांचं दुःख हे डोंगरा एवढं दुःख आहे ते दुःख आम्ही श्रद्धांजली वाहून या ठिकाणी ते परिपूर्ण होणार नाही तरीही प्रत्येक हिंदू बांधवाने या आता मुसलमाना जे पाकिस्तानी मुसलमाने भारतात राहून जे पाकिस्तानचा विजय आहे असं म्हणतात पाकिस्तानचे जे तसे भारतात राहून ठेवत ठेवतात त्यांना इथे राहण्याचा नैतिक अधिकार नाही अशा मुसलमानांना अशा लांड्यांना या देशातून हद्दपार केलंच पाहिजे एकदा बांगलादेशातून एकदा अफगाणिस्तानातून काश्मीर म्हणून कुठून पुढून हिंदू पळणार आणि कशासाठी पळणार या गुटबर लोकांचे भीतीपोळी आपण आता ठामपणे उभं राहायला पाहिजे आणि या लोकांशी दोन आदेश करायलाच पाहिजे नाहीतर आपल्याला नियती मार पाळणार नाही हिंदू धर्म जो छत्रपती शिवाजी महाराजांमुळे वाचला तो हिंदू धर्म जर आपल्याला टिकवायचा असेल तर प्रत्येक हिंदूने हे आपलं आद्य कर्तव्य आहे हे माझ्या घराचं कार्य आहे असं समजून बाहेर पडायला पाहिजे आणि या ठिकाणी प्राणपणाने लढायला पाहिजे जसं आपल्या देशविराने जसा लढा दिला तसा त्या ठिकाणी एवढंच सांगतो जे हे कृत्य केलं आहे त्या कृत्या मागे पाकिस्तानचा आज आहे हे सिद्ध झालेलं आहे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी सुद्धा त्यावर कडक निर्बंध लागलेले आहेत त्यांच्या मुस्क्या वळलेल्या आहेत त्यामुळे सर्व हिंदू बांधवांना मी विनंती करतो या ठिकाणी कुठल्याही राजकीय पक्षाचा विचार न करता सर्वांनी हिंदू म्हणून एकत्र येणं गरजेचं आहे कारण आज जर आपण एकत्र आलो नाही तर भविष्यात आपल्याला काही माफ करणार नाही कारण तो कोणासाठी थांबत नाही एवढं लक्षात घ्या आणि सगळ्याने एकीचे युवजरंग कायम ठेवून या ठिकाणी जे अतिरेक करतात आपल्याकडे राहून आपल्यावर ते ओठे पाहतात आपल्याकडे राहून आपल्या शहराचे नको ते धंदे करतात अशा मुसलमानांना अशा लांड्यांना वेचून त्यांच्यावर बहिष्कार घातला पाहिजे त्यांच्याकडे नाही हे प्रत्येक हिंदूने लक्षात ठेवावं आणि वागावा एवढे या ठिकाणी थांबतो आणि इथेच थांबतो हिंदू हिंदू होतो शिवाजी मार मुल्ले काजी मच हाहाकार हिंदू जागो तो जागो तो एक बार हिंदू जागो तो जागे थे गुरु गोविंद प्यारे देश बेचारो बच्चे वारे परिवार हिंदू जागोतो भाग्या परिवार हिंदू जागोतो

आगे आतंकवाद हिंदू जागो तो आगे आतंकवाद हिंदू जागो तो जागो तो एक बार हिंदू जागो तो जागो तो एक बार हिंदू जागो तो हिंदू जागे देश जागे हिंदू जागे देश जागे देश के सब दुश्मन भागे देश के सब दुश्मन भागे बनिए हिंदू राष्ट्र हिंदू जागो तो बनिए हिंदू राष्ट्र

शहीद झालेल्या सर्व मृतात्म्यास सर्वप्रथम मी भावपूर्ण श्रद्धांजली व्यक्त करतो या ठिकाणी ही जी आजची जी सभा आहे निषेध सभा ही विश्व हिंदू परिषद व सकल हिंदू समाजाच्या वतीनं या सावंतवाडीतील गांधी चौकामध्ये आयोजित करण्यात आलेली आहे जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे नवविवाहित आणि निहत्या हिंदू भाविकांवर धर्माच्या आधारावर दहशतवादी हल्ला करून त्यांची निर्घृण हत्या करण्यात आली या घटनेचा आम्ही तीव्र निषेध करतो ही केवळ एक हत्या नाही तर एक विशिष्ट एका विशिष्ट समुदायाला लक्ष करून दहशत निर्माण करण्याचा घृणास्पद प्रयत्न आहे या घटनेने पुन्हा एकदा हे सिद्ध केले आहे की धर्मांध दहशतवाद्यांना माणुसकीची कोणतीही किंमत नाही निहत्या आणि निष्पाप लोकांवर हल्ला करणे हे त्यांच्या क्रूरतेचे लक्षण आहे हिंदूंनी आता जागे होण्यासार होण्याची वेळ आली आहे ही पहिलीच घटना नाही आणि जर आपण आता एकजूट झालो नाही तर अशा घटना वारंवार घडण्याची शक्यता आहे केवळ निषेध करून थांबणे पुरेसे नाही तर या दहशतवादी विचारसरणीचा आणि त्यांच्या समर्थकांचा एकत्रितपणे प्रतिकार करणे आवश्यक आहे आम्ही सरकारला आणि सुरक्षा यंत्रणांना मागणी करतो की या हल्ल्यातील दोषींना कठोर शासन करावे आणि भविष्यात अशा घटना घडू नयेत यासाठी